नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर कामानिमित्त बाहेर आलो होतो आणि सध्या कोकणामध्ये सीझन आहे तो सर्व कोकणी ज्या काही वस्तू आहेत, जे काही फळं आहेत त्यांचं आहे. आणि आता मार्च महिना सुरू झाला आहे, शिमगा सुरू झाला आहे आणि सध्या सगळीकडे आंब्याची तर आगमन होतच आहे, फणस असतील, परंतु आता आम्हाला भेटले तोरणं. कोकणची मैना तर माहितीच आहे तुम्हाला, करवंद, त्याचप्रमाणे आहेत ही आहेत तोरणं. हे बघा, रस्त्यावरून जात होतो खंडाळा जयगड रोडवरती, भरपूर दिवसापासून बघत होतो तोरणी, फळं दिसत होती पण पिकलेली दिसत नव्हती, परंतु अचानक दिसले आणि मस्तपैकी ताव मारण्यासाठी तुटून पडलं. पाठीमागे संतोष आहे, काढतोय. हे बघा, दाखवतो तुम्हाला, भरपूर काढलेत आणि भरपूर पिकलेली सुद्धा आहेत. खायला तर एकदम जबरदस्त असतात, गोड गोड असतात. दाखवतो वरती किती लागलेत बघा आता. ही बघा मित्रांनो, ही पांढरी पांढरी जी दिसत आहेत, हे बघा, ही आहेत तोरणं. खायला एकदम एवढी टेस्टी असतात ना. हे बघा, आता मी हातात बघा किती काढलेत ते. आणि इकडे आम्ही डब्बा भरलेला आहे. खायला जबरदस्त जबरदस्त आहेत. संतोषने कधीच खाल्लेली नाही तोरणं, पहिल्यांदा टेस्ट करणार आहे. आणि दुपारचे साधारण आहे ना 3 वाजलेत आणि जबरदस्त कडाक्याचं ऊन आहे, साधारण 34 डिग्री तरी ऊन आहे. परंतु ही तोरणं दिसली ना, त्याच्यामुळे थांबावंच लागलं. भरपूर दिवस बघत होतो या रस्त्यानं तोरणं भेटतील भेटतील, परंतु अचानक दिसली पण, त्याच्यामुळे थांबण्याचा मोह काही आवरला नाही आणि भरपूर असा डब्बा भरून तोरणं काढले. आता घरी पण नेल्यावरती घरचे पण एवढे खुश होतील ना, कारण तोरणं पहिल्यांदाच नवी करायला भेटणार आहे आम्हाला. तोरणं पहिल्यांदाच खातोय, अजून करवंद यायची आहे, पिकायची बाकी आहे. चल काढ बघूया, टेस्ट करूया थोडीशी. काढ, डब्बा उघड. हां, तू तर कधी खाल्ली नाही, खाऊन बघ.
मस्त.
मस्त ना?
मस्त.
तोरणं खायची पद्धत पण वेगळी आहे, एकच खायचं नसतं, अशी 4-5 हातात घ्यायची आणि एकदम तोंडात टाकायची.
अरे.
जबरदस्त जबरदस्त, काय गोडवा आहे. काय बिया, एक नंबर तोरणं. आणि समोर बघाल ना, बाप रे, एवढी तोरणं लागली ना, पण आमच्याकडे काय जवळ काय काठी नाही, काय नाही, काढता येणार नाही. दाखवतो, हे बघा, इथे सगळी पिकलेली आहेत, सगळी पांढरीच्या पांढरी तोरण झालेली आहे.
कसं आहे ना, आमच्याकडे आमचा जो एरिया आहे ना तिकडे आता जास्त तोरणी नाही, त्याच्यामुळे जास्त तोरणं आम्हाला भेटतसुद्धा नाही खायला. इकडे आम्ही हा जयगड खंडाळा जो रोड आहे इकडे भरपूर म्हणजे मरणाच्या तोरणी आहेत आणि आमच्याकडे तोरणं शोधायची झाली तर खाली नदीवरती जावं लागतं. तर मंडळी अचानक भयानक थांबलो आणि तुम्हाला तोरणंसुद्धा बघायला मिळाली. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आता निघतो आम्ही आमच्या घरी मार्गस्थ होतो.